मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा, मी शरण आलो तुझ्या पाया.
येऊ म्हणजे मामा, आता जास्त उशीर काय थांबत नाही.
हां. बर.
पुढं जायचं आहे कामत्या
कामत्यांनांच्याकडे
आलं बत्ता आल्याला गेले ते दिवशी घरात नव्हतं.
अण्णांच्याकडं, बरकाळे आई ताईंच्याकडे जायचं, आईंच्याकडं, बरकाळे यांच्याकडे जायचं आहे.
हां हां, बरकाळा इकडं. हां, मामीकडं.
हां, आणि त्यांचं मला भमानगोळ मामांच्याकडे जायचं आहे.
हां हां, भमागोळ. हां, तिथं बी जाता?
दोनदा होय, दोंदाप्पा मामांच्याकडं.
बर बर.
त्यानंतर हे कोण बरं आपलं सावंत,
कोण?
मोरे मोरे, संजूची आई.
हां, संजूची आई. हां हां, ते बी हे होती होय.
हां, संजूच्या आईकडे पण ते आणि
औरनाळा.
नाही,
बिराप्पा मामा. संजूच्या आईचं काय, हां तिकडं संजूच्या आईला काय माहिती आहे काय, त्यांचा गळा हे झाला होता.
ते पेरोपाला आहे मग. होय,
मामांनी दूध दिल्यानंतर ते उलटे केल्यानंतर गळा चांगला झाला.
बोलता येत नव्हतं. हां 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 हां, वडिलांचे रामाचा.
मामांची कृपा त्यांच्यावर झाली आणि वडिलांची सेवा भरपूर झाली, म्हणून त्यांना पण पेन्शन सुरू केलं, म्हणून पेन्शन त्यांना पण सुरू केले.
हम्म.
चला चांगलं
चांग भलं.
मित्रांनो नमस्कार. आलोय आता पार्वती आई बरकाळे यांच्याकडं आणि त्यांनासुद्धा आपण हे पेन्शन देणार आहोत. मित्रांनो आल्या मगाशी आल्या पाऊण तास झाला इथं आलो आहे. आईंच्यावर बोलत बसलो थोडा एक अर्धा पाऊण तास. खरंच खूप समाधान वाटलं मित्रांनो, इतकं म्हणजे इतकं समाधान वाटलं. त्यांनाही तर वाटलंच, पण मलाही खूप समाधान वाटलं. आज निवांत वेळ मिळाला, कारण आज माणगावला जे हे द्यायचं होतं, पेन्शन द्यायचं होतं, ते अमोल भोसले यांनी दिलं. आणि बेडशेटला जाधव यांच्याकडे जे पेन्शन द्यायचं होतं ते कोल्हापूरचे तुषार डावाळे यांनी दिलं. ते दोन लांब लांबचे हे दिल्यामुळं आणि कुंभोजला तर काय तर द्यावं लागत नाही, कारण 12,000 रुपये त्यांचे पूर्ण वर्षाचे पेन्शन त्यांनी दिलेले आहे. त्यामुळं काय झालं आहे की आता आज वेळ मिळाला खूप. आणि असं गेल्यानंतर कसं व्हायचं, गेलं की लगेच पळायचं, दिलं की लगेच पळायचं असं व्हायचं. पण आज आईंच्याबरोबर निवांत बोलायला वेळ मिळाला. खरोखर तुषार डावाळे आणि अमोल भोसले यांचा आभार. तुम्ही माझ्या एका विनंतीला मान देऊन तुम्ही ते पेन्शन तिथं द्यायला गेलात, त्यामुळं आईंच्याबरोबर आज निवांत बोलता आलं, त्यांचं मन मोकळं झालं आणि इतकं सुंदर वार्तालाप झाला त्यांच्याबरोबर. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं. बघा आईंची माया बघा कशी आहे. <laughs> बोला आई, बोला की, बोला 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 की, असं असं बोला, असं असं बोला बोला.
असं बोलू. मला ह्या वयाला माझी परीक्षा घेऊन मला शोधून या बाळानं काढली.
तर
माझं मन समाधान आहे. मला देव भेटल्यासारखं आहे बाई. मला लई आनंद आहे या गोष्टीचा.
खरंच हे आता तुम्ही फक्त 1% ऐकलाय, पण मी मगापासून एवढं ऐकलं आहे तर मला खूप समाधान वाटतं. आपण हे पेन्शन देऊया त्यांना. बसा, बसा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, नावानं चांग भलं, हरसिंग आप्पांच्या नावानं चांग भलं, मयूर महाराजांच्या नावानं चांग भलं, महादेवरायाच्या नावानं चांग भलं, भवानी महाराजांच्या नावानं चांग भलं, आई महाकालीच्या नावानं चांग भलं, मरगुबाईच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, शिवामान्यांच्या नावानं चांग भलं, राजाभोळ्याच्या नावानं चांग भलं. बोला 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 बाळूमामांच्या नावानं चांग भलं, चांग भलं. मित्रांनो नमस्कार, मी आलो आहे अलाहाबादमध्ये कामते मामांच्याकडे आणि कामते मामांच्याकडे आल्यानंतर आपल्याला फार मोठा अनुभव येतो आहे. कारण इथं आल्यानंतर लवकरच जाता येत नाही. बाकीच्या ठिकाणी कसं दिलं आणि लगेच पळालं असं होतं, पण इथं आल्यानंतर तसं करता येत नाही, कारण कामते मामा काय सोडत नाहीत. आणि त्यांनी पळत जाऊन एक वडा आणला आणि खायला घातला. शेवटी वडा तिखट मिरची पण खायला घातली आणि आता चहा बी करायला सांगितलं आहे. म्हणजे एवढं हे सगळं केल्याशिवाय पाठवत नाहीत त्याने. म्हणजे आता अनुभव वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, अनुभव काय सांगायला नको. काही काही घरात असं वेगळे अनुभव येतात, पण कामते मामांच्याकडे आल्यावर मात्र इथं हे खायला घातल्याशिवाय, चहा दिल्याशिवाय पुढे पाठवत नाहीत. असं हे कामते मामांचं घर आहे. फक्त कामते मामाच नव्हं तर कामते मामांच्या घरात त्यांच्या सुनबाई असू देत, त्यांची पोरगी असू देत एकटी, त्यांचा पोरगा असू देत, नाहीतर त्यांचा नातू असू देत, कोणी असलं तर त्यांनी साखर जरी दिल्याशिवाय पान पहिल्यांदा आल्यावर पहिल्यांदा पाणी देतात. महत्त्वाचं म्हणजे हे, एकेका घरात गेल्यानंतर पाणी पण मिळत नाही मित्रांनो. पाणी द्यायचे त्या लोकांना शुद्ध नसते, पण इथं आल्यानंतर हे वेगळं घर आहे. मित्रांनो आपण कामते मामांनासुद्धा ही पेन्शन सुपूर्द करणार आहोत. कामते मामा बोला बोला की, आमच्या हे लोक बघायला त्यांच्यावर बोला, काय बोलणार तुम्ही आता?
काय
लई दिवसांनी तुम्ही बोलायला आहे, बोला की काय बोलणार.
मग काय बोलावं ते सांगा. मला तेच समजत नाही.
तब्येत तुमची कशी आहे सांगा.
आहे बरे आहे, 4 दिवस कमी जास्त होतं आहे, हे चालायचंच.
बरं.
त्या वयाच्या मनानं आता ते काय म्हणायचं नाही.
आता तुम्ही सध्या तुम्ही काय काय करता, दिवसभर काय काय करताय सांग.
काय नाही, दिवसभर काय थोडंसं ज्ञानेश्वरी वाचत बसायचं जरा.
हां.
कंटाळा आला की ते ठेवायचं, डोळं दुखायला की कंटाळा आला की ते ठेवायचं, जरा आडवं पडल्यावर करायचं आणि उठून मग रामायण वाचायचं.
इकडे समोर समोर बघा, समोर बघा. हां. बरं.
असं करत जरा मजा वाटते. त्याच्यात रामायण राम भेटल्यासारखं होतं आणि खरोखर आमच्या मनात होतं ते राऊत साहेबांनी सुद्धा सांगावं आणि ते रामायणाला कुठं नेऊन ढसवावं म्हणून त्या घाडग्याच्या पाठलागून भेटायचं होतं.
हां हां हां. हां
पण सगळंच पक्ष आलं काँग्रेसचं आणि हे काय घडत नाही म्हणले आता जाणार. पण एकांत्रा माधवीसारखा जन्माला मी उत्तर दिलं तर हे कुठं ह्यांच्या घरातच एक जोडीला माझ्या परीट होता आणि बरोबर होईल म्हटलं तुझ्याशी काय एकांद्रा मारुतीसारखा जन्माला आला तर आमचं काम होईल.
हां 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 हां. हं, हं. हां.
आणि त्याप्रमाणे अयोध्या मंदिर झालं.
अयोध्येचं मंदिर ध्यानात होतं ते बरोबर, तेच घडलं.
आमच्या ध्यानात होतं, मनात होतं, तेच घडलं.
खरं आहे, खरं आहे. तुमच्या त्या लहरी मनातल्या त्या पोचल्या कुठं, इकडं ह्या दिशेला पोचल्या इकडच्या, आणि तिकडनं माझ्याकडे पोचल्या. काय <laughs>
बरं कोणीकडे तरी असं ना, पण आम्ही खरं बोललो हे.
खरं बोललाय, खरं बोललाय, खरं बोललाय की खरं बोललाय, खरं.
काय
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग भलं, हसनाप्पांच्या नावानं चांग भलं, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं, मायाका देवीच्या मेंढ्यांच्या नावानं चांग भलं, राजाघोड्याच्या नावानं चांग भलं.
चांगलं चांगलं चांगलं. तो उशीर बसला होता, जातो म्हणाला होता, हे करा की.
हां हां, निवांत तिथं बसायला या. हां हां.
थांबा थांबा.
बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, विठ्ठल देवाच्या नावानं चांग, हसनाप्पांच्या नावानं चांग, मुळे महाराजांच्या नावानं चांग भलं, महालिंगरायाच्या नावानं चांग भलं,
बाळूमामाच्या नावानं चांग भलं, चांग भलं, नावानं चांग भलं, चांग भलं, चांग भलं, मरगुबाच्या नावानं चांग भलं,
चांग भलं, शेळ्या नावानं चांग भलं, राजा घोड्याच्या नावानं चांग भलं, आई सत्यबाईंच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
आणि मग तब्येत बरी आहे?
हाय काय ते
आज ह्याला जाय ना सा
देवळातच होतो की.
कवा आला मग देवळाकडनं?
मी काय तर 4 वाजता आलो.
4 वाजता आला. बरं, तेच म्हटलं देवळात असेल, आत्ता आलो ते बरं झालं.
Balumama मी शरण आलो तुझ्या पाया.